आपली टू व्हीलर व फोर व्हीलर फोम वॉश करण्यासाठी आता राहाता शहरात नव्याने सुरू झालेले अभिनय ऑटो सर्व्हिस सेंटर. या सर्व्हिस सेंटरमध्ये foam wash, diesel wash, interior cleaning, rubbing polish, headlight restoration, rubber coating, glass treatment अशा सर्व सुविधा अभिनय ऑटो सर्व्हिसमध्ये उपलब्ध. चला तर मग, एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: चितळी रोड, विठ्ठल लॉन शेजारी, राहता. संपर्क 8600073433.
पोलीस विभागात हेड कॉन्स्टेबल असलेले रिजवान शेख यांना सहाय्यक फौजदारपदी बढती मिळाल्याबद्दल राहता शहरात व्यापारी व शिक्षक यांच्या वतीने रिजवान शेख यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी शुभेच्छा देताना सेवानिवृत्त मुख्याध्यापक म्हणाले, नागरिकांना येणाऱ्या अडचणी समजावून घेऊन त्या सोडवण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करणाऱ्या व्यक्ती पोलीस विभागात दुर्मिळ दिसतात. मात्र या दुर्मिळ व्यक्तीचीच समाजासाठी पोलीस विभागातील आयडॉल अर्थात आदर्श असतात. त्यांचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे सहाय्यक फौजदार रिजवान शेख आहेत. या प्रसंगी उद्योजक मुन्नाभाई शहा, अभिजित बोटे व शिक्षक नेते संजय वाघमारे व जाकीर शहा यांच्या हस्ते रिजवान शहा यांचा शाल बुके देऊन सत्कार करण्यात आला. या प्रसंगी रयत शिक्षण संस्थेचे अहमदनगर विभागाचे सहाय्यक विभागीय अधिकारी प्राचार्य प्रमोद तोरणे, जलसंपदा विभागातील नाशिक कार्यालयातील कार्यालयीन अधीक्षक पंढरीनाथ काकडे, उद्योजक अभिजित बोटे, उद्योजक हाजी मुन्नाभाई शहा, चांदवड मर्चंट नागरी सहकारी बँकेचे संचालक जाकीरभाई शाह, शिक्षक संघटनेचे नेते दत्ता गायकवाड, शिक्षक नेते संजय वाघमारे, राहता नगरपालिका पाणी पुरवठा विभागाचे प्रमुख अशोक साठे, अखिलभाई शहा, पत्रकार राजूभाई पठाण व अन्य मान्यवर यावेळी उपस्थित होते. प्रसंगी सहाय्यक फौजदार रिजवान शेख यांनी सर्वांचे आभार व्यक्त करत यापुढेही अत्यंत कर्तव्यदक्षपणे सेवा बजावत पोलीस विभागाचा नावलौकिक वाढवण्यासाठी मेहनत घेईन, तसेच जनमानसात कायद्याचा आदर व पोलिसांची प्रतिमा उंचावण्याचा प्रामाणिक प्रयत्न करणार असल्याचं त्यांनी सांगितलंय.
नमस्कार. आज आम्ही सर्व मित्रांनी आमचे अतिशय चांगले मित्र असलेले रिजवानभाई शेख, जे की पोलीस कॉन्स्टेबल होते, त्यांना आज सहाय्यक फौजदारपदी बढती मिळालेली आहे. आमच्या सर्व मित्रांना त्यांच्या या पदोन्नतीने अतिशय खूप आनंद झालेला आहे. माननीय रिजवानभाई शेख हे पोलिसामधले एक मानवी चेहरा असलेले व्यक्तिमत्व आहे. त्यांनी पोलिसांची प्रतिमा उंचावण्यासाठी, जनमानसामध्ये पोलिसांचं कार्य उंचावण्यासाठी अतिशय मेहनत घेऊन ते सध्या कार्यरत आहे आणि जेव्हा त्यांना पदोन्नती मिळालेली आहे, त्या पदोन्नतीचा वापर ते पोलीस कार्यामध्ये समाजासाठी, गोरगरिबांसाठी आणि आपल्या देशासाठी अतिशय उत्कृष्ट असं कार्य करतील आणि पोलिसांची प्रतिमा उंचावण्यासाठी ते मदत करतील अशी मला आशा आहे. म्हणून मी त्यांना आमच्या सर्व मित्रांच्या वतीने त्यांना खूप खूप हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
आमच्या सर्वांचे मित्र आणि मार्गदर्शक रिजवान शेख साहेब यांचे आज API पदी निवड झालेली आहे. एक जबाबदार पद त्यांच्याकडे चालून आलेलं आहे. खरं म्हणजे पोलीस विभागाकडे पाहिलं तर एक समाजाची एक वेगळी मानसिकता आहे, पण समाजामध्ये अजूनही काही व्यक्ती अशा असतात तर ज्या त्या विभागाचं नाव लौकिक करण्याचा प्रयत्न करतात आणि त्यातलेच रिजवान शेख आहेत. इकडच्या अन्य पोलीस स्टेशनमध्ये काम करण्यापेक्षा साईबाबांच्या दरबारात सेवा करणं हे त्यांना जास्त आवडतं, जास्त भावतं. सामान्यपणे पोलीस म्हटलं की माणसाच्या मनातही भीती असते, पण मात्र ते सर्वांचे मित्र आहेत आणि ज्यांना कोणाला काही अडचणी येतील, ज्यांना कोणाला काही समस्या येतील त्या सोडवण्याचं काम ते सतत प्रामाणिकपणे करत असतात आणि त्याचा एक वेगळा आनंद, एक वेगळा उत्साह त्यांच्यामध्ये दिसून येतो. खरं म्हणजे अशा समाजामध्ये अशा व्यक्ती दुर्मिळ असतात, पण त्या दुर्मिळ व्यक्ती या समाजाचे आयडॉल होतात, आदर्श होतात आणि मग एखाद्या विभागाची प्रतिमा उज्ज्वल करण्याचं काम ते सतत करत असतात. मला असं वाटतं की त्यांच्या कार्यातून, त्यांच्या प्रेरणेतून निश्चितपणे चांगली सेवा साईबाबांची आणि त्याबरोबर भक्तांची घडेल. यासाठी परमेश्वरानं त्यांना निरोगी आयुष्य द्यावं आणि लवकरच त्यांची याही पुढे अशीच पदोन्नती व्हावी अशी आमच्या सर्व मित्र परिवाराच्या वतीनं मी त्यांना शुभेच्छा देतो.
मार्गदर्शक रिजवान शेख साहेब यांची नुकतीच सहाय्यक फौजदारपदी निवड झाली. त्याबद्दल आमच्या सर्व शिक्षक स्टाफच्या वतीनं, सर्व मित्रांच्या वतीनं त्यांचं या ठिकाणी हार्दिक अभिनंदन करतो. आदरणीय शेख साहेबांच्या बाबतीत बोलायचं झालं तर त्यांचं जे डिपार्टमेंट आहे पोलिसी डिपार्टमेंट, तर त्या पोलीस डिपार्टमेंटमध्ये सर्वसामान्य माणसांच्या मनामध्ये एक प्रकारची भीतीची भावना तयार असते. परंतु शेख साहेबांच्या स्वभावाचं वैशिष्ट्य असं आहे की ते माणसांच्या मनामध्ये जाऊन त्या माणसाला मदत करतात आणि त्याच्याकडून जे काही गुन्ह्याची उकल वगैरे करून घेणं किंवा त्याला मदत करणं अशा प्रकारचं काम आमच्या शेख साहेबांचं आहे. म्हणून संपूर्ण जगाला श्रद्धा आणि सबुरीचा मंत्र देणारे साईबाबांच्या मंदिरामध्ये त्यांना ती सेवेची संधी मिळाली, म्हणून आम्ही या सर्वजण त्यांचं अभिनंदन करत आहोत. शेख साहेबांच्या बाबतीत बोलायचं झालं तर आता त्यांच्या घरामध्ये इथून मागच्या तीनही पिढ्या लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ वृत्तपत्र, त्या वृत्तपत्राच्या याच्यामध्ये त्यांच्या पिढींनी काम केलं आहे. आता त्यांची चौथी पिढी देखील वृत्तपत्र विक्रेता म्हणून या ठिकाणी काम पाहते. म्हणजे समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो या भावनेतून त्यांचं काम चालतं. म्हणून आदरणीय शेख साहेबांचं काम साईबाबांच्या कृपेने, साईबाबांच्या आशीर्वादाने यापुढेही अतिशय चांगल्या प्रकारचं होईल. सर्वसामान्यांना त्यांच्याकडून चांगल्या प्रकारची सेवा मिळेल. आणि पोलीस डिपार्टमेंटच्या बाबतीत जे काही नाव आहे ते नाव आणखी त्यांच्याकडून प्रतिमा उंचावली जाईल अशा प्रकारचं शेख साहेबांचं काम हो. आणि आमच्या सर्व शिक्षक स्टाफच्या वतीने त्यांना या ठिकाणी हार्दिक शुभेच्छा देतो.
कॉन्स्टेबल टू सहाय्यक फौजदार अशी माझी पदोन्नती झाली. ती पदोन्नती झाल्यानंतर आमचे मित्र मुन्नाभाई यांना माहीत झाल्यानंतर त्यांनी माझ्या सत्काराचं आयोजन केलं आणि आमचे सर्व शिक्षक बंधू यांनी पण माझा सत्कार करायचा हे आग्रह धरल्याने मी आज रोजी मुन्नाभाईकडे आलो आणि त्यांनी माझा सत्कार केलेला आहे. त्याबद्दल मी सर्व शिक्षक वृंद व माझे बंधू मुन्नाभाई व खरात पत्रकार साहेब यांचे सर्वांचे आभार मानतो. मीडियाचे आमचे मित्र kiran wable यांचाही आभार मानतो व माझा सत्कार केल्याबद्दल सर्व मित्रांचे आभार मानतो.
आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क. राहाता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकरचा भव्य NA प्रकल्प. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी उत्तम संधी. प्लॉटची वैशिष्ट्ये: नगर मनमाड हायवे लगत, 50 फूट पक्के रस्ते, underground electric cable, street light, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, गार्डन, नयनरम्य परिसर. प्लॉट धारकांसाठी स्वतंत्र विहिरीचं काम पूर्णत्वाकडे, तसेच ओपन स्पेस डेव्हलपमेंटचं काम प्रगतीपथावर. सर्व सुखसोयींयुक्त शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप पासून अगदी जवळ. भविष्यातील राहता शहर इकडेच असणार. आजच बुकिंगसाठी संपर्क करा. श्री संजय जाधव, 9623899191. श्री अमोल डेंगळे, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेड चिली समोर, राहता, जिल्हा अहमदनगर. चला तर मग, वाट कसली बघताय? आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क.